राज्याचे जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्या वादग्रस्त कर्जमाफी वक्तव्यावरून सुरू झालेला संघर्ष आता आणखी पेटण्याची चिन्ह निर्माण झाली आहेत. या वक्तव्याचा निषेध करत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी मंत्री बच्चू कडू यांनी थेट विखे पाटलांची गाडी फोडणाऱ्यास एक लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केले. या आव्हानाला प्रत्युत्तर म्हणून आता विखे पाटील समर्थक आणि भाजप कार्यकर्त्यांनी बच्चू कडू यांना काळे फासणाऱ्याला दोन लाख रुपयांचं बक्षीस जाहीर केले. विखे समर्थक आणि भाजपचे ओबीसी जिल्हाध्यक्ष दादासाहेब सोनमाळी यांनी माजी मंत्री बच्चू कडू यांना थेट इशारा दिलाय की विखेंची तिसरी पिढी समाजकार्यात आहे आणि कडू यांनी त्यांच्याबद्दल बोलताना तोंड सांभाळावं. अमरावतीचे पालकमंत्री असताना कडू स्वतः अनेक कामांसाठी विखेंकडे येत होते. यापुढे जपून न बोलल्यास Ahilyanagar जिल्ह्यात पाय ठेवणे मुश्किल होईल, असा थेट इशाराच विखे समर्थक आणि भाजप ओबीसी सेलचे जिल्हाध्यक्ष दादासाहेब यांनी दिलाय.
आपण हा विचार केला नाही की आपण कोणावर बोलतोय, की ज्यांच्या तीन पिढ्या या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यासाठी कार्यरत आहेत, शेतकऱ्याच्या हितासाठी झटत आहेत, त्यांच्यावर आपण बोलताय. आपलं जेवढं वय आहे तेवढं त्यांचं समाजकार्यात, राजकारणात त्यांचं तेवढं त्यांचं राजकीय वय तेवढं आहे. आणि अशा माणसावर बोलताना आपण तोंड सांभाळून बोलायला पाहिजे होतं. बाकी राहिला विषय तुम्ही दिलेल्या जाहीर केलेल्या बक्षिसाचा, की राधाकृष्ण विखे पाटलांच्या गाडीवर दगड मारला तर मी त्याला एक लाख रुपये देईल. अरे त्यानंतरही नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांची प्रतिक्रिया काय आहे की मी बच्चू भाऊंची भेट घेईल, त्यांचा गैरसमज दूर करेल, कारण ते एक संयमी नेते आहेत, सृजनशील नेते आहेत. महाराष्ट्रामध्ये कधीही त्यांनी वातावरण खराब होईल अशा पद्धतीचं वक्तव्य किंवा बेताल वक्तव्य कधी चुकूनही केलेलं नाही. परंतु तुम्ही जर या भाषेत बोलत असाल तर नामदार राधाकृष्ण विखे पाटलांचे कार्यकर्ते Ahilyanagar जिल्ह्यामध्ये असे आहेत की तुमची गाडी फोडून तुमच्या तोंडाला काळं फासणाऱ्याला त्यांची गरज नाही, आम्ही दोन लाख रुपयाचं बक्षीस देऊ. आपण यापुढे बोलताना साहेबांविषयी आदरपूर्वक बोलावं. ज्यांची मदत आपण वारंवार घेतली, अमरावती जिल्ह्याचे पालकमंत्री असताना अनेकदा आपण त्यांच्याकडे कामासाठी येत होता. आपण अशा माणसावर बोलताना जपून बोलावं बच्चू कडू साहेब यापुढे, अन्यथा Ahilyanagar जिल्ह्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटलांवर प्रेम करणारा आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीवर प्रेम करणारा एवढा मोठा कार्यकर्त्याचा संच आहे की आपल्या Ahilyanagar जिल्ह्यात पाऊल टाकणं आपल्याला मुश्किल करून टाकू.